आणि म्हणून रावणाचं राज्य आणायला निघालेले उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांची ही लंका आपल्याला सात तारखेला जाळून टाकायची आहे नरेंद्र मोदींना. कारण मी उद्धव ठाकरेंचं भाषण मागच्या निवडणुकीत लोकसभेला युतीमध्ये आम्ही होतो. उद्धव साहेब म्हणायचे नरेंद्र मोदीच रामराज्य आणू शकतात, आणि आता तुम्ही काय रावण राज्य आणायला निघाला? आणि म्हणून रावणाचं राज्य आणायला निघालेले उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांची ही लंका आपल्याला सात तारखेला जाळून टाकायची आहे आणि इथं नरेंद्र मोदींना देशाचं पंतप्रधान करायचं आहे आणि धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे, हे ठरवून आपण कामाला लागायचं आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.